पहिलं भाग्य आहे वैराग्याचं भाग्य, दुसरं भाग्य ज्ञानाचं भाग्य आणि तिसरं भाग्य जे आहे हे भक्तीचं भाग्य. माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला की अभंग ज्या वेळेला अभंगाचा दृष्टिक्षेप टाकला त्यावेळेला लक्षात आलं, अभंग जरी जगद्गुरु तुकोबारायांचा असला तरी तीनही भाग्याचे अधिकारी जगद्गुरु तुकोबाराय. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा लिखित आहे. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा जरी असला तरी अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांनी स्वतःचं वर्णन या ठिकाणी केलेलं जरी पाहायला मिळत नसेल, परंतु अभंगाचा विचार जर जगद्गुरु तुकोबारायांच्या माध्यमातून आपण केला ना, तर तीनही भाग्य जगद्गुरु तुकोबारायांना प्राप्त झालेली आपल्याला पाहायला मिळतात. पाहतो, वैराग्याचं भाग्य जरी म्हटलं तरी जगद्गुरु तुकोबारायांनी प्राप्त केलंय, ज्ञानाचं भाग्य म्हटलं तरी जगद्गुरु तुकोबारायांनी प्राप्त केलंय आणि भक्तीचं भाग्य म्हटलं तरीही जगद्गुरु तुकोबारायांनी प्राप्त केलंय. विठ्ठल. याचा विचार करत असताना हा विचार आपण केला यात नवल नाही. आपण तर जगद्गुरु तुकोबारायांना मानतच आलोय. गेली साडेतीनशे वर्ष आपण जगद्गुरु तुकोबारायांना मानतोय आणि आपण जगद्गुरु तुकोबारायांना मानल्यामुळे काय झालंय, आपण जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन केलं यात काही फार नवल नाही, यात नवल नाही. अहो, एकेकाळचे जगद्गुरु तुकोबारायांचे दुश्मन असणाऱ्या दुश्मनाने सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन करावं की तीनही भाग्याचं वर्णन करत असताना आधी करून रामेश्वर शास्त्री याचं वर्णन करतात. ते रामेश्वर शास्त्री सांगतात, काय जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन करावं, तुकोबारायांसारखी भक्ती नाही, तुकोबारायांसारखं ज्ञान नाही आणि तुकोबारायांसारखं वैराग्य शोधूनही सापडणार नाही. ऐसा नाही डोळा देखिये,
ऐसा नाही डोळा देखिये,
महाराज रामेश्वर शास्त्री वर्णन करतात, भक्ती ज्ञान आणि वैराग्यागळा ऐसा नाही डोळा देखियेला. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाचा जर विचार केला तर जगद्गुरु तुकोबारायांसारखं वैराग्य शोधूनही सापडणार नाही. जगद्गुरु तुकोबारायांचे एवढं ज्ञान नाही आणि जगद्गुरु तुकोबारायांसारखी भक्ती नाही. महाराज पहा तुम्ही, वैराग्याचा विचार करा, भक्तीचा विचार करा, ज्ञानाचा विचार करा. एकच प्रमाण आपल्या समोर उपस्थित करेन. जगद्गुरु तुकोबारायांच्या ज्ञानाचा जर विचार करून पाहिला तर वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी व्हावा बहार. महाराज एवढा अधिकार जगद्गुरु तुकोबाराय की वेद सुद्धा आम्ही जाणतोय हे सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. वेद आम्ही जाणतो हे सांगणारे जर जगद्गुरु तुकोबाराय असतील तर काय तुकोबारायांच्या अधिकाराचं वर्णन करावं, काय तुकोबारायांच्या ज्ञानाचं वर्णन करावं. भक्ती सांगू, जगद्गुरु तुकोबारायांच्या भक्तीचा जर या ठिकाणी आपण विचार केला ना महाराज, तर जगद्गुरु तुकोबाराय स्वतःच सांगताय, आम्ही भक्तितत्वाच्या माध्यमातून भक्तीचा जेवढा अनुभव घेतलाय हा अनुभव कुणालाही घेता येत नाही, कुणालाही घेता येत नाही. मग त्या ठिकाणी किती एखादा पंडित असला, ज्ञानी असला, चार वेद सहा शास्त्र पुराणांचं ज्ञान जरी पारंगत असला ना तरी तुकोबा तुकोबाराय सांगतात नाही म्हणाले, भक्ती प्रेम सुख नेनवे अनिका पंडित वाचका ज्ञानी असते. आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्ती सुख दुर्लभ त्या. महाराज सांगतात आम्ही भक्तीचं सुख जाणलंय, आम्ही भक्ती जाणली, आम्ही भक्ती जाणली म्हणणारे तुकोबाराय. काय अधिकार तुकोबारायांचा असेल, काय भक्ती असेल तुकोबाराय. अहो तुकोबारायांची भक्ती पाहिली, तुकोबारायांचं वैराग्य पाहिलं, तुकोबारायांचं ज्ञान पाहिलं आणि जगाच्या मालकाला काळजी. किती ऋण झाले देवावरती. तुकोबारायांच्या भक्ती तत्वाच्या माध्यमातून देवावरती एवढं ऋण झालंय, देवाला विचार केला या ऋणातून उतराई होण्याकरता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, म्हणून जगाच्या मालकाला यावं लागलं. आला की नाही? तुकिता तोडणे से
ब्रह्म
तुकिता
कोणी रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले.
काय तुकोबारायांचं वर्णन आहे, एवढा अधिकार वैराग्याचा आहे महाराज. थोडासा वैराग्याच्या बाबतीमध्ये जर बोलायला लागलो ना महाराज, तर महाभारत एका बाजूला ठेवा आणि तुकोबारायांचं चरित्र एका बाजूला ठेवा. महाभारतापेक्षाही तुकोबारायांचं चरित्र श्रेष्ठ आहे महाराज. तुकोबारायांचं चरित्र श्रेष्ठ आहे. आपण सगळे जाणकार मंडळी आहात आणि जवळजवळ माझ्यासमोर कीर्तन करत आहे. ऐका, या महाभारताचा जर विचार केला तर त्या महाभारतामध्ये व्यासांचा श्लोक आहे, प्रसिद्ध श्लोक आहे. आता हे व्यास जैमिनी ऋषींचे काय आहे? गुरु आहे. मी महाभारत सांगतोय बरं का, वैराग्य सांगतो, ऐका. व्यासांनी श्लोक टाकलाय, पूर्व नियोजित श्लोक होता. व्यासाने विचार केला की जीवाच्या ठिकाणी इंद्रिय जी आहेत या इंद्रियांच्या वरती कितीही ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला तरी ती इंद्रिय आपल्या ताब्यामध्ये राहत नाही. नीट ऐका बरं का, इंद्रिय आपल्या ताब्यामध्ये राहत नाही. आणि म्हणून हा पूर्ण नियोजित विचार करून व्यासांनी त्या महाभारतामध्ये श्लोक टाकलाय. काय श्लोक टाकलाय? बलवान इंद्रिय ग्राम्य विध्वंस आपी कर्षती. म्हणजे जीवाच्या ठिकाणी असणारी इंद्रिय ही जीवाला घातक आहे, हा श्लोक टाकलाय. जैमिनी ऋषीने हा काय केला, श्लोक वाचलाय आणि श्लोक वाचल्यानंतर जैमिनीने त्या ठिकाणी आपल्या गुरूंना व्यासांना प्रश्न केला, गुरुजी तुम्ही जो श्लोक टाकलाय हा श्लोक मला मान्य नाही. मी हा श्लोक वाचलाय. इंद्रियांना इंद्रियांच्या वरती ताबा मिळवता येतो हे मला माहीत. व्यासांनी सांगितलं मग नेमका कोणता श्लोक टाकायचा तेवढा सांगितलं. जेमिनीने सांगितलेला श्लोक आहे. जेमिनीने सांगितलंय की बलवान इंद्रिय ग्रामी विध्वंस नापी कर्षती. इंद्रियांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर इंद्रिय कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही, इंद्रिय ताब्यात ठेवता येतात. हा श्लोक घाला म्हणाले. व्यासाने सांगितलं हा श्लोक घालतो पण त्याच्याकरता मला आठ दिवसाची मुदत द्या. आठ दिवसाची मुदत मागितली. आठ दिवसाच्या मुदतीवरती व्यासांनी काय केलं, मी बाहेर तीर्थयात्रेला जातोय म्हणून सांगून तिथून निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर ते जैमिनी ऋषी एकटेच पर्णकुटीमध्ये बसलेले होते. पावसाळ्याचे दिवस होते, संध्याकाळची वेळ झाली, रिमझिम रिमझिम पाऊस लागत होता. आणि त्या पावसामध्ये व्यासांनी काय केलंय का तरुण सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं आणि आपलं अंग चिंब पावसामध्ये भिजवून काय केलं, त्या पर्णकुटीच्या दरवाजाजवळ येऊन थांबले. आपल्या पर्णकुटीच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला एक तरुण सुंदर देखणी या ठिकाणी स्त्री त्या ठिकाणी उभी आहे. हे पाहिलं, जैमिनी ताडकन उठले आणि त्या आश्रमाच्या दरवाजावरती येऊन उभे राहिले, पर्णकुटीच्या दरवाजावरती येऊन उभे राहिले. त्या ठिकाणी आलेल्या स्त्रीची चौकशी केली, कशा करता आली, कुठे निघाली, काय काम आहे, एवढा वेळ झालाय, अनेक अनेक प्रश्नाचा भडीमार केलाय. त्या सुंदर आणि तरुण स्त्रीने काय सांगितलंय का, मी या अरण्यामध्ये फिरते, तर फिरण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की मी मला काय करते, मला वर शोधण्याकरता मी फिरते, मला योग्य असा वर ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी मी काय करणार आहे, पुन्हा माघारी जाणार आहे. जैमिनी ऋषीने एवढंच ऐकलं आणि मग जैमिनीने सांगितलं, तू वर शोधते का, विवाह करता का, माझाही विवाह झालेला नाही, मग माझ्याबरोबर लग्न करशील का? हा ज्या वेळेला एका ऋषींचा प्रश्न आहे त्यावेळेला त्या जैमिनी ऋषींना त्या स्त्रीने काय सांगितलं ते ऐका. मी वैराग्य सांगते बघ, काय महाभारत सांगते आपल्याला. त्या सुंदर स्त्रीनं सांगितलंय, मी तुमच्याबरोबर विवाह करण्याकरता तयार आहे, पण माझी एक अट आहे. जैमिनी ऋषीने सांगितलं काही हरकत नाही, कोणती अट आहे म्हणून सांगा. आणि ही अट सांगितल्यानंतर त्या सुंदर स्त्रीनं सांगितलं, मला म्हणून तुमच्या उजव्या खांद्यावरती घ्यायचं आणि या पर्णकुटीला म्हणून सात फेरे मारायचे. किती? सात फेरे मारायचे. जैमिनीने सांगितलं काही हरकत नाही. त्या स्त्रीला काय केलंय, आपल्या उजव्या खांद्यावरती जैमिनी ऋषींनी घेतलाय. अर्थात ती स्त्री कोण, सामान्य स्त्री नव्हती, साक्षात व्यासमुनी होते ते.
त्या स्त्रीला उजव्या खांद्यावरती घेतला आणि पर्णकुटीला फेरे मारण्याकरता निघाले. फेरे मारण्याकरता निघाले, एक झाले, दोन झाले, तीन झाले, चार झाले. पाचव्या फेरीला विचार केला, अरे पहिल्या फेरीला काय एवढं वजन नव्हतं, आता अचानक वजन वाढलं, कारण काय? जाऊ दे मला काही हरकत नाही. हपकत हपकत कशी तरी सहावी एक त्या ठिकाणी प्रदक्षिणा पूर्ण केली आणि सातवी प्रदक्षिणा पूर्ण करण्याकरता निघणार त्यावेळेला त्यांना चालण्याचा सुद्धा प्राण त्यांच्या त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये जीवामध्ये राहिला नाही. आणि म्हणून त्यांनी विचार केला, आतापर्यंत एवढं काही त्या ठिकाणी वजन आपल्याला वाटत नव्हतं, नेमकं भानगड काय आहे म्हणून काय बघण्याकरता त्यांनी आपली मान वरती करून वळवून पाहिलं तर एवढी मोठी भरी मोठी दाढी, एवढ्या मोठ्या जठा वाढलेल्या पाहिल्या तर साक्षात व्यासमुनी होते. व्यास मुनींना पाहिल्याबरोबर जैमिनी ऋषी गळाले. त्या व्यासांना खाली ठेवलं, साष्टांग दंडवत घातलाय आणि साष्टांग दंडवत घातल्यानंतर व्यासांनी जैमिनींना विचारलं, काय करू सांग, श्लोक तुझा टाकू की श्लोक माझा जो घातलेला आहे हा योग्य आहे? आणि मग त्यावेळेला जैमिनींनी सांगितलं, महाराज तुमचा जो श्लोक घातलेला आहे ना हाच श्लोक योग्य आहे. जीवाच्या ठिकाणी इंद्रिय त्रास देतात, इंद्रियांच्या वरती ताबा मिळवता जीवाला येत नाही, हेच खरं आहे म्हणाले. वैराग्य त्या ठिकाणी राखता आलं नाही जैमिनी ऋषींना. माझ्या तुकोबारायांचा विचार करा. तुकोबारांना देहू गावामध्ये एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला आणि तुकोबाराय नेहमी उठायचे, कधी त्या ठिकाणी भंडारा डोंगरावरती, कधी भामचंद्र डोंगरावरती, कधी कोराडा डोंगरावरती त्या ठिकाणी निघून जायचे. पण निघून गेल्यानंतर देहू गावामध्ये त्या ठिकाणी लोक त्रास द्यायचे ते द्यायचे महाराज, पण जगद्गुरु तुकोबाराय कोणत्या ठिकाणी गेले याची चौकशी करून सुद्धा लोक त्रास देण्याकरता निघून जायचे. काय केलं असेल तुकोबारायांनी? आणि त्या ठिकाणी निघून गेल्यानंतर काय झालं? काही त्या ठिकाणी मंडळी होती जगद्गुरु तुकोबाराय नेहमी त्रास देणारी. त्यांनी एके दिवशी त्याच भंडारा डोंगरावरती एक नर्तिका त्या ठिकाणी पाठवली. नर्तिका त्या ठिकाणी पाठवली, ती त्या ठिकाणी गेली. तुकोबाराय समाधी अवस्थेमध्ये होते, भगवान परमात्म्याचं नामचिंतन चालू होतं आणि अशा अवस्थेमध्ये ती नाच गाणी करणारी ती नर्तिका जी पाठवलेली होती ना, ती त्या ठिकाणी गेली. आपल्या हातातील जे कंकण होतं ते कंकण जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर वाजवलं आणि जगद्गुरु तुकोबारायांनी फारकन डोळे उघडले, ही काय भानगड आहे, आम्ही कशा करता या ठिकाणी आलो? तुका म्हणे आम्हा एकांताचा वास.
याच्याकरता आम्ही या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणी ही अवस्था. डोळे उघडून पाहिले आणि पाहिल्यानंतर समोर आलेला स्त्री, तिच्या अंतकरणामध्ये काय विचार आहे हे जगद्गुरु तुकोबाने जाणलं. आणि मग जगद्गुरु तुकोबा सांगतात, जाई व तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. ही ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाने सांगतात, त्या स्त्रीनं सांगितलं नाही मी या ठिकाणी आले उगाच नाही आले, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. काय सांगितलं असेल? मला तुमच्याशी काय करायचं आहे? लग्न करायचं आहे आणि याच्याकरता मी आले आहे. असं म्हटल्याबरोबर जगद्गुरु तुकोबांनी काय उत्तर दिलं ते? जगद्गुरु तुकोबा सांगतात, माझ्याशी लग्न करायचं, आतापर्यंत तुला एकही वर शोधून सापडला नाही. महाराज म्हणतात, जा म्हणे शोधून पहा, तरी काय थोडे नर झाले, तरी काय थोडे
तरी काय
तुका म्हणे
थोडे.
तुका म्हणे.